नमस्कार, मी चिंतामणी सहस्रबुद्धे. रागरंग डॉट कॉम या यूट्यूब वाहिनीवर आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, जिल्हा परिषद आणि पंचायत समिती या दोन्ही संस्थांच्या निवडणुकीसाठीची उद्घोषणा निवडणूक आयोगाकडनं येत्या काही दिवसातच होण्याची शक्यता आहे. साधारण दिवाळीनंतर ही निवडणूक जाहीर होईल असा एक अंदाज होता आणि त्यानुसार आता निवडणूक आयोग त्या तयारीला लागला असेल. वेगवेगळ्या राजकीय पक्षांच्याकडून सुद्धा या निवडणुकीसाठी वेगवेगळी तयारी सुरू झालेली आहे. जसं सांगली जिल्ह्यातल्या एकसष्ट जिल्हा परिषदेच्या एकसष्ट जागा म्हणजे गट आणि पंचायत समितीच्या एकशे बावीस गण यांच्यासाठीही निवडणूक होणार आहे. दहा तालुक्यामध्ये पंचायत समितीसाठी निवडणूक होणार आहे, दहा तालुक्यामध्ये जिल्हा परिषदेसाठी निवडणूक होणार आहे सांगली जिल्ह्यामध्ये. याशिवाय तासगाव, आष्टा, इस्लामपूर, विटा या चार प्रमुख नगरपालिकांसाठी सुद्धा निवडणूक होणार आहे. काही नगरपालिका पलूस आहे किंवा जत आहे, या नगरपालिकांसाठी सुद्धा मतदान होणार आहे, निवडणूक होणार आहे. तसंच शिराळा, खानापूर, त्यानंतर जत, हे कवठेमहांकाळ या नगरपंचायतींसाठी किंवा नगरपालिकांसाठी सुद्धा मतदान होणार आहे. तर त्या दृष्टीनं सगळीकडं जोरदार तयारी सुरू झालेली आहे. कडेगाव या नगरपालिकेसाठी सुद्धा मतदान होणार आहे, म्हणजे निवडणूक होणार आहे. वेगवेगळ्या राजकीय पक्षांची सगळी तयारी सुरू झालेली आहे निवडणुकीच्या दृष्टीनं आणि विशेषतः भारतीय जनता पक्ष हा या तयारीमध्ये सुरुवातीपासूनच आघाडीवरती आहे. त्यांनी वेगवेगळ्या पक्षातील म्हणजे विशेषतः राष्ट्रवादी आणि काँग्रेसमधल्या अनेक नेत्यांना, दिग्गज नेत्यांना पक्षामध्ये घेऊन आपली बाजू पालकमंत्री आणि भारतीय जनता पक्षाचे नेते जे आहेत, ज्येष्ठ नेते आहेत चंद्रकांतदादा पाटील यांनी भारतीय जनता पक्षाची बाजू अतिशय भक्कम केलेली आहे. त्यामुळे त्यांनी निवडणुकीच्या दृष्टीनं सगळी तयारी पूर्वीच सुरू केलेली आहे. संजय काका पाटील जे माजी खासदार आहेत की ज्यांना अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये सुद्धा फारसं काही स्थान मिळालं नाही आणि भारतीय जनता पक्षात त्यांना प्रवेश करायचा होता, परंतु तिथेही त्यांना काही प्रवेश मिळाला नाही. त्यामुळं अखेरीस त्यांनी स्वतःची विकास आघाडी स्थापन केली. निदान ता तासगाव तालुक्यात पुरती का विना, पण ती विकास आघाडी आता काम करणार आहे. कारण आत्ता तरी असं दिसतंय की कवठेमहांकाळ आणि तासगाव हा जरी विधानसभेचा मतदारसंघ असला तरी कवठेमहांकाळ तालुक्यात अजितराव घोरपडे सरकार यांची त्यांना कितपत साथ मिळेल याच्याबद्दल शंका आहे. आणि तिथं राष्ट्रवादी काँग्रेसचे युवा आमदार रोहित पाटील यांच्याबरोबर त्यांना टक्कर द्यायची आहे. ते अतिशय प्रभावी आहेत, संपूर्ण मतदारसंघामध्ये त्यांचा प्रचंड मोठा प्रभाव आहे, त्यांच्या कार्यकर्त्यांची संख्यासुद्धा फार मोठी आहे. त्यामुळे तूर्त तरी काकांनी तासगाव तालुक्यापुरतीच आपली मर्यादित आघाडी ठेवलेली असावी असं वाटतंय. एकेकाळी जिल्ह्याचं नेतृत्व करणारे संजय काका आता तासगाव तालुक्यापुरती आघाडी बनवत आहेत, म्हणजे विलासराव जगताप त्या बाबतीत थोडे पुढाकार घेत आहेत. जत तालुक्यामध्ये तशा पद्धतीची आघाडी बनवायचा त्यांचा प्रयत्न चालू चालू आहे.
आमदार सुहास भैया बाबर यांची तयारी चालू आहे. पण या सगळ्या पार्श्वभूमीवर आपल्याला असं दिसेल की काँग्रेस हा जो एक प्रमुख पक्ष आहे सांगली जिल्ह्यातला आणि एकेकाळी जिल्हा परिषद आणि पंचायत समित्या ज्याची पूर्ण सत्ता असायची, त्या काँग्रेस पक्षाच्या गोटात मात्र काहीही हालचाल दिसत नाही. आश्चर्याची गोष्ट आहे. कदाचित दिवाळी असल्यामुळं, दिवाळीची लगबग असल्यामुळं कदाचित थांबली असेल, परंतु पुढची दिशा म्हणजे एकूण काय निवडणूक कशी लढवणार आहे आपण, त्याच्याकरता काय करणार आहे ह्याच्याबद्दलची फारशी दिसत नाही. युवा नेते, काँग्रेसचे जे प्रमुख नेते आहेत, राज्याचंही नेतृत्व करतात ते आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांनी मात्र यापूर्वीच आपली भूमिका स्पष्ट केली आहे. महापालिकेसकट म्हणजे सांगली मिरज कुपवाड महापालिकेसकट ते सगळ्या जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल जिल्ह्यातल्या आणि नगरपालिका असतील, या सगळ्यामध्ये काँग्रेस पक्ष मोठ्या ताकदीनं उभं करायचा असं डॉक्टर विश्वजित कदम यांनी यापूर्वी जाहीर केलेलं आहे. आणि साम दाम दंड भेद असे कोण सगळे मार्ग वापरू, परंतु काँग्रेस पक्षाची सत्ता यावेळेला आम्ही महापालिकेत आणणार, जिल्हा परिषदेत आणणार आणि पंचायत समितीमध्ये आणणार या दिशेनं अशी घोषणा स्वतः विश्वजित कदम यांनी केली. नुसती घोषणा करून ते थांबलेले नाहीत, तर त्यांनी संपूर्ण जिल्ह्यात सुद्धा अशा पद्धतीच्या बैठका घेतल्या आहेत, तशी फिल्डिंग लावलेली आहे असं आपल्याला दिसतंय. त्या तुलनेनं काँग्रेस पक्षाचेच खासदार म्हणून जे सहयोगी खासदार आहेत, खासदार विशाल पाटील यांच्याकडून मात्र काही फार हालचाल दिसत नाही. एकूण त्यांचा सगळा नूर पाहिला तर ते पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्या प्रत्येक कार्यक्रमाला हजर असतात. अर्थात ते शासकीय कार्यक्रम असतात, त्यामुळे ते त्यांचं म्हणणं बरोबर आहे की शासकीय कार्यक्रमाला खासदारांना उपस्थित राहावंच लागतं. तसेच त्याचे कुठल्याही पत्रिकेमध्ये सुद्धा शासकीय कार्यक्रमाच्या त्यांचं नाव खासदारांचं असतंच, त्यामुळे ते हजर असतात. परंतु निवडणुकीच्या दृष्टीनं काँग्रेस पक्षाला उभारी देण्याच्या दृष्टीनं काही फार ते हालचाल करतायत असं आपल्याला दिसत नाही, अशी कार्यकर्त्यांची तक्रार आहे. खरं म्हणजे आता ते खासदार आहेत, त्यांना चांगलं मत विजय मिळालेला आहे लोकसभा निवडणुकीमध्ये. सहाही विधानसभेच्या मतदारसंघात त्यांचा स्वतःचा गट आहे. मूळचा दादांना मानणारा एक मोठा गट आहे, प्रकाश बापूंना मानणारा गट आहे, ज्येष्ठ नेते विष्णुअण्णा पाटील असतील, मदनभाऊ पाटील यांना मानणारा एक गट आहे. हा सगळा गट आज प्रका विशाल पाटील यांच्या पाठीशी आहे. काही जुन्या पिढीतले कार्यकर्ते आहेत, काही नवीन पिढीतले कार्यकर्ते सुद्धा विशाल पाटील यांनी जोडलेले आहेत, परंतु त्यांना काही नेमकी दिशा द्या अजूनपर्यंत विशालदादा पाटील यांनी दिलेली नाही की काँग्रेस नेमकी काय करणार आहे. म्हणजे विश्वजित कदम जे नेतृत्व करतायत, पुढाकार घेऊन काँग्रेस पक्षाची बांधणी करायला लागलेले आहेत, त्यांना विशालदादा पाटील साथ देणार का? काँग्रेस पक्षाची बांधणी भक्कम करणार का? विश्वजित कदम यांच्या खांद्याला खांदा लावून ते ह्या निवडणुकीच्या मैदानात उतरणार का? ह्याबद्दल काहीच स्पष्टता दिसत नाही. एक शक्यता आहे, अशी एक शंका त्याच्या मनात त्यांच्या मनात असावी. आता जयंतराव पाटील राष्ट्रवादीचे नेते जिल्हाभर एक फळी निर्माण करायचा प्रयत्न करतायत भाजपला हरवण्यासाठी. संजय काका पाटील हेही त्यांच्याबरोबर आहेत, विलासराव जगताप हेही जयंतरावांच्या बरोबर आहेत. मग यांच्या विशालदादांच्या मनात असं असावं असा एक अंदाज आहे की आत्ता आपण जयंतरावांना ताकद द्यायची का, या निमित्तानं त्यांची ताकद वाढवायची का, या निवडणुकीच्या निमित्तानं त्यांना पाठबळ देऊन, काँग्रेस पक्षाचं पाठबळ त्यांना देऊन, किंवा संजय काकांची तरी ताकद वाढवायची, कारण वर्ष सव्वा वर्षापूर्वी संजय काकांनी त्यांच्याविरुद्ध लोकसभेची निवडणूक लढवलेली आहे. आणि एकदा या संकटातून किंवा आता अडचणीतनं बाहेर पडले, एकदा ही निवडणूक चांगल्या पद्धतीनं जिंकली जयंतरावांनी आणि संजय काकांनी, त्यांचं नेतृत्व एकदा पुन्हा एस्टॅब्लिश झालं तर पुन्हा ते विशाल पाटीलना किंवा काँग्रेसला किती महत्त्व देतील याबद्दल कदाचित विशाल पाटील यांच्या मनात शंका असावी म्हणूनही ते थांबले असावेत अशी एक शक्यता आहे. परंतु या सगळ्या गोंधळामध्ये झालेलं असं आहे की काँग्रेस पक्षाची कुठली भूमिकाच अजूनपर्यंत स्पष्ट झालेली नाही आणि त्यामुळं काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते, काँग्रेस पक्षाचे प्रेमी नागरिक, मतदार हे फार मोठ्या अपेक्षेनं पाहतायत. विश्वजित कदम त्या दृष्टीनं खूप प्रयत्न करतायत, त्यांनी सगळी ताकद द्यायचे प्रयत्न केला, शेवटी ताकद द्यावीच लागते आणि जी काही ताकद, रसद वगैरे सगळे जे शब्द आहेत ते विश्वजित कदमच पुरवणार आहेत यात निश्चितच आहे. फक्त त्यांना कुणीतरी साथ द्यायची गरज आहे विश्वजित कदमना आणि तशी साथ विशाल पाटील यांनी द्यावी अशी काँग्रेस कार्यकर्त्यांची मनापासूनची इच्छा आहे. विश्वजित कदम यांचं नेतृत्व हे निश्चितच सांगली जिल्ह्यातल्या काँग्रेसला बळकटी देणार आहे यात काही शंका नाही. फक्त त्यांना साथ पाहिजे आहे आणि तशी साथ ही विशालदादा पाटील यांनी द्यावी आणि एकदा भूमिका निश्चितपणे त्यांनी स्वतःची स्पष्ट करावी, म्हणजे विश्वजित कदम यांना सुद्धा काँग्रेस पक्षाच्या दृष्टी दृष्टीनं पुढची काही हालचाल करणं सोपं जाईल अशी एकूण कार्यकर्त्यांची भावना आहे. पाहूया काय होतंय ते, पण एकूण असा रागरंग दिसतोय की काँग्रेस पक्ष हा स्वबळावर लढेल अशी आत्ता तरी चिन्ह आहेत आणि स्वतः विश्वजित कदम यांनी सुद्धा तशी तयारी ठेवलेली आहे. सो काँग्रेस, कारण त्यांना माहीत आहे की पलूस कडेगावमध्ये काँग्रेसची ताकद चांगली आहे, भाजपमध्ये थोडासा तिथं दुरावा निर्माण झालेला आहे कडेगाव तालुक्यामध्ये, सांगली मिरज कुपवाड भागामध्ये महापालिका क्षेत्रात काँग्रेसची ताकद आहे, जत तालुक्यात काँग्रेसची ताकद आहे, मिरज विधानसभा मतदारसंघात काँग्रेसची ताकद आहे आणि खानापूर तालुक्यात सुद्धा जर विश्वजित कदम यांनी पुढाकार घेतला तर तिथेही काँग्रेसची ताकद उभं राहू शकते, कवठेमहांकाळ तालुक्यात सुद्धा उभं राहू शकते. त्यामुळं विश्वजित कदम हे नेतृत्व करतायत, काँग्रेसला पुढं आणायचा प्रयत्न करतायत. फक्त त्यांना खासदार विशालदादा पाटील यांनी एकदा भूमिका स्पष्ट करून साथ देण्याची गरज आहे अशीच सर्वसामान्य कार्यकर्त्यांची अपेक्षा आहे. पाहूया काय होतंय ते, लवकरच आपल्याला कळेल नेमकं काय होणार आहे. काँग्रेस स्वबळावर लढणार की जयंतराव पाटील, संजय काका पाटील यांच्यावर आघाडी करून लढणार का वसंतदादा विकास आघाडी या नावानं स्वतंत्र आघाडी करून लढणार, हे लवकरच आपल्याला स्पष्ट होईल. पाहूया नेमकं काय होतं ते. आमचं ही रागरंग डॉट कॉम हे जे यूट्यूब चॅनल आहे हे आपण लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.